नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणारच नाही. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणारच नाही. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणारच नाही. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचे सर्वात महत्त्वाचे अपडेट ही मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणारच नाही. पण मार्च महिन्यात देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणारच नाही. तर मग अशा परिस्थितीमध्ये जर मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणारच नसेल तर मग मार्च महिन्यात कोणत्या भावावर सोयाबीनची विक्री करायला पाहिजे की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होईल या ठिकाणी 100% फायदा. तर चला मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
तर बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा सध्या विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असणारा सोयाबीनचा बाजारभाव हा $10.50 प्रति बुशेलच्या खाली. पण इथून पुढचा विचार केला तर मार्च महिन्याच्या सुरुवातीला ब्राझील व मार्च महिन्याच्या अखेरीला अर्जेंटिना या दोन देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री ही मार्च महिन्यात सुरू होणार. याच्यामुळे पूर्वीपासून दबावात असणारा सोयाबीनचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारात आणखीनच दबावात येऊ शकतो. आणि याच्यामुळे जर समजा आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा मार्च महिन्यात $10 प्रतिबुशेलच्या खाली येताना दिसला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना प्रश्न भेडसावतोय की देशातल्या बाजाराचं काय? तर लक्षात घ्या, ही इंटरनॅशनल कमोडिटी असल्या कारणास्तव आंतरराष्ट्रीय बाजारात घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीचा देशातील बाजारावरती परिणाम होतो. जर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव हा वाढणार नसेल तर याचा यथोचित अर्थ एवढाच की देशातील बाजारात सुद्धा सोयाबीनचा भाव हा वाढण्याची शक्यता जवळपास नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की आता हमीभावावर सोयाबीन खरेदी ही संपूर्ण देशात बंद आहे, जी की सुरू होणार नाही आणि याच्यामुळे सुद्धा मार्च महिन्यात सोयाबीनची विक्री देशातील बाजारात मोठ्या प्रमाणात वाढण्याची आहे शक्यता. आणि याच्यामुळे कुठेतरी देशातील बाजारात आंतरराष्ट्रीय कारणामुळे व खुल्या बाजारात वाढणारी सोयाबीनची विक्री याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावावरती दबाव दिसेल. हा दबाव पूर्ण मार्च महिन्यात कायम राहणार आणि याच्यामुळे मार्च महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणारच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री कधी आणि कशी करावी या महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर घेऊया. तर लक्षात घ्या, भविष्य उज्ज्वल नसल्यामुळे आपल्याला 3900 अथवा 4000चा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला जर मिळत असला तर इथं आपण सोयाबीनची विक्री करून टाकावी आणि ओरिजिनल पावती घ्यावी, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजना जर लागू झाली तर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा होईल इथं 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडता यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ हा आपणास आवडला असेल त्यामुळे यास लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.